ज्योतिष संस्था ही आपणा सर्वांना परिचित आहेच. या संस्थेतर्फे येत्या रविवारी पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आम्ही एक विद्यार्थ्यांचं ज्योतिषशास्त्रासंबंधात अधिवेशन ठेवलं आहे. हे अधिवेशन सत्कार ग्रँड हॉटेल, वागळे एस्टेट, ठाणे येथे सकाळी नऊ ते पाच होणार आहे. या अधिवेशनामध्ये मी लिहिलेली तीन पुस्तकं, त्यातलं पहिलं पुस्तक आहे कर्करोग आणि स्तनाचा कॅन्सर या विषयावर आहे. दुसरं पुस्तक हे रत्नशास्त्र आणि उपासना या विषयावर आहे आणि तिसरं पुस्तक म्हणजे स्वातंत्र्याचा अमृतकुंभ, यामध्ये भारताला प्रगतीपथावर नेणाऱ्या पंच्याहत्तर विविध राजकीय शास्त्रज्ञ, इंडस्ट्रियलिस्ट, खेळाडू, राजकीय नेते, पंतप्रधान, उदयोन्मुख राजकीय नेतृत्व अशा अनेक लोकांच्या म्हणजे पंच्याहत्तर लोकांच्या कुंडल्यांचं विवेचन केलं आहे. हे पुस्तक, ही तिन्ही पुस्तकं त्या दिवशी प्रसिद्ध होणार आहेत. त्याचबरोबर विद्यार्थ्यांची व्याख्यानंही आहेत. आम्ही त्या दिवशी एक संगणक मॅगझिन म्हणजे ज्याला आपण ई मॅगझिन म्हणतो तेही प्रसिद्ध करणार आहोत. असा हा भरगच्च कार्यक्रम जो विद्यार्थ्यांच्यासाठी तसंच ज्योतिषप्रेमींसाठी अत्यंत उपयोगी ठरणार आहे. तर त्या अधिवेशनात आपण सर्वांनी सहभागी व्हावं. आपले विद्यार्थी मित्र किंवा इतर ज्योतिषप्रेमी यांना यासाठी सांगावं आणि त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी किंवा तुम्हाला ज्या काही गोष्टी विचारायच्या असतील तर त्या विचारण्यासाठी तुम्ही मला फोन करू शकता. माझा फोन नंबर आहे Anant Marathe nine eight two one five double four five six three. त्यासंबंधीचा तुम्हाला मग फॉर्मही उपलब्ध करून दिला जाईल आणि त्या अधिवेशनामध्ये तुम्हाला प्रवेशही मिळेल. त्या अधिवेशनाचं शुल्क नाममात्र एक हजार रुपये ठेवलेलं आहे की ज्या शुल्कामध्ये सकाळचा चहा, नाश्ता, जेवण आणि काही आम्ही काही गोष्टी देणार आहोत त्याही त्यामध्ये दिलेल्या आहेत. तर आपण सर्वांनी या अधिवेशनामध्ये यावं, आपली नाव नोंदणी करावी. त्यासाठी मी अजूनही दोन नंबर तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये देतो. त्यातले एक आहे सौ मानसी साठे आणि दुसऱ्या आहेत सौ स्नेहल अभ्यंकर, त्यांचेही नंबर मी देत आहे, त्यांनाही संपर्क करावा आणि या अधिवेशनात आपण उपस्थित राहून ज्ञानदानाचा एक वेगळा अनुभव घ्यावा ही विनंती. धन्यवाद. पुन्हा एकदा आठवण करतो, आपलं ज्योतिष विषय प्रेमासाठी एक अधिवेशन पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रविवारी सकाळी नऊ वाजता ठाणे येथे सत्कार ग्रँड हॉटेल, वागळे एस्टेट, ठाणे येथे होणार आहे. त्या अधिवेशनात सहभागी होण्यासाठी तुम्ही मी दिलेल्या नंबर्सवरती संपर्क करा आणि अधिवेशनात सहभागी व्हा. धन्यवाद.